काल प्रसार माध्यमांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला लक्षद्वीप इथे होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये घड्याळ हे चिन्ह मिळणार नाही अशा प्रकारच्या बातम्या प्रसारित झाल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा मान्यताप्राप्त राज्यस्तरीय पक्ष आहे महाराष्ट्र आणि नागालँडमध्ये आणि म्हणून पॅराटेन इलेक्शन सिंबल्स रिझर्वेशन अँड अलॉटमेंट ऑर्डर नाईन्टीन सिक्स्टी एटच्या अन्वये केंद्रीय निवडणूक आयोगाकडे आम्ही अर्ज केला होता आणि अरुणाचल प्रदेश येथील होणाऱ्या विधानसभेच्या सर्व जागांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आपल्या सर्व उमेदवारांना घड्याळ हे चिन्हच मिळणार आहे त्याचप्रमाणे लक्षद्वीप इथे होणारी लोकसभेची निवडणूक इथे देखील राष्ट्रवादीच्या उमेदवाराला घड्याळ हे चिन्ह मिळणार आहे तशा प्रकारची अधिसूचना तेवीस मार्चला अरुणाचल प्रदेशबद्दल निवडणूक आयोगाने काढले आणि लक्षद्वीपबद्दल चोवीस मार्चला अधिसूचना काढण्यात आली पण खोडसाळपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाकडनं ज्येष्ठ नेते जे कायम हे वाक्य वापरतात की टप्प्यात आल्यावर कार्यक्रम करायचा असतो चुकीच्या माहितीवर कार्यक्रम करायला गेल्यानंतर इनकरेक्ट कार्यक्रमच होतो हे त्या ज्येष्ठ नेत्यांनी लक्षात ठेवावं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अरुणाचल प्रदेशमध्ये होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जिथे जिथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार असतील यांना घड्याळ हे चिन्ह मिळणार आहे लक्षद्वीप इथे होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देखील राष्ट्रवादीच्या उमेदवाराला घड्याळ हे चिन्ह मिळणार आहे त्यामुळे कुठल्याही प्रकारचा गैरसमज माध्यमांनी देखील पसरवू नये हीच या निमित्ताने सगळ्यांना विनंती करतो सर ठाणे कल्याण डोंबिवली पालघर या जागा ठाकरेंच्या नेतृत्वाखालच्या आहेत तर तो गट फुटलेला आहे आणि भाजपसोबत दोन्ही दोन्ही भांडी करत आहेत असं संजय राऊत आज म्हणाले माझं संजय राऊत यांना विनंती आहे की ज्या काही महाविकास आघाडीच्या बैठका झाल्या आजपर्यंत अनेक बैठका ट्रायडंटमध्ये झाल्या अनेक बैठका फोर सीझन्स वरळी इथे झाल्या तिथे काय कुस्ती महाविकास आघाडीच्या शिवसेना असेल काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल काय झाल्या हे माध्यमांच्या मार्फत संपूर्ण महाराष्ट्राने बघितलं आहे त्यामुळे ठाणे जिल्ह्यामध्ये पालघर जिल्हा असेल या दोन्ही जिल्ह्यांमध्ये असणाऱ्या चार लोकसभेच्या जागांवर महायुतीचेच उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील संजय राऊत साहेबांनी याबद्दल काळजी करायची गरज नाही परंतु सर ठाणे आणि कल्याण या, या दोन्ही जागा आम्ही जिंकत आहोत ठाणे जिल्ह्यातील प्रत्येक जागा शिवसेना जिंकल्याशिवाय राहणार आहे असं संजय राऊत म्हणतात वीस मेला पाचव्या टप्प्यामध्ये ठाणे जिल्ह्यातील आणि पालघर इथे निवडणुका होत आहेत चार जूनला मतदान मोजणी आहे चार जूनला महायुतीचे ठाणे जिल्ह्यातील ठाणा असेल कल्याण असेल भिवंडी असेल आणि पालघर जिल्ह्यातील पालघर ही लोकसभेची जागा असेल या चारही जागांवर महायुतीचा उमेदवार जिंकलेला असेल आणि गुलाल आम्हीच उधळू हा विश्वास मी संजय राऊतांना देतो सर कालपासून जे आहे ठाकरे गटाची लोकसभेची यादी जाहीर झालेली आहे आणि ठाणे लोकसभेवरती विचार यांचं नाव सुद्धा जाहीर झालेलं आहे तर त्यांच्या प्रचाराला काल सुरुवात झालेली पर आहे परंतु महायुतीमधून अजूनही ठाणे लोकसभेचा उमेदवार जो तो जाहीर झालेला नेमकी जागा जी आहे ती कुणाला मिळणार आहे शिंदेगड असेल भाजप असेल किंवा राष्ट्रवादी नेमका उमेदवार कोणाचा असेल याबाबत अत्यंत चांगला समन्वय माननीय मुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार भाजपचे राज्यातल शीर्ष नेतृत्व उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब या तिन्ही नेत्यांमध्ये उत्तम कॉर्डिनेशन आहे आणि लवकरच महायुतीचा कँडिडेट ठाणा असेल कल्याण असेल या दोन्ही जागांवरनं घोषित होईल तीन मे शेवटची तारीख आहे अर्ज भरण्याची अजून नोटिफिकेशन देखील निघालेलं नाही वीस मेला मतदान आहे त्यामुळे फार घाई करण्याची गरज नाही महायुतीचे उमेदवार हे विजयी झालेले असतील हा आत्मविश्वास आणि संकल्प महायुतीच्या आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी केलेला आहे सर प्रकारे भाजपमधून काही चर्चे ठाणे लोकसभेसाठी असतील किंवा शिंदेच्या शिवसेनेकडून काही चेहरे चर्चेमध्ये आहेत तसे तुमच्या राष्ट्रवादीकडून काही चेहरे सूचनात आले का नाही आम्ही राष्ट्रवादीनी ज्या वेळेला काही आठवड्यांपूर्वी सोळा लोकसभा मतदारसंघाच्या आढावा बैठका आम्ही घेतल्या होत्या त्यावेळेला ठाण्या जिल्ह्यातील तिन्ही लोकसभेच्या जागा था ठाणा असेल भिवंडी असेल कल्याण असेल किंवा पालघर जिल्ह्यातील पालघर लोकसभेची जा जागा असेल या चारही जागांवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कधीही दावा आम्ही केला नव्हता त्यामुळे शिवसेना आणि भाजप या दोन्हींमध्ये अंतिम निर्णय होऊन भिवंडीची जागा तर भारतीय जनता पार्टीने केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील साहेब यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे उरलेल्या दोन जागा ठाणे जिल्ह्यातल्या आणि पालघरची जागा याबाबत पण शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये उत्तम ताळमेळ आहे आणि दोन्ही पक्ष लवकरच या तिन्ही जागांवरचे उमेदवार घोषित करतील